आणि एक महत्त्वाची बातमी येते बुलेटिनच्या सुरुवातीलाच. फोन नंबर वापरण्यासाठी सुद्धा आता पैसे लागणार आहेत. मोबाईल लँडलाईन नंबरवरती हे पैसे लागणार आहेत. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचा हा प्रस्ताव आहे. मोबाईल नंबर ही शासकीय मालमत्ता असल्याचं trai नं म्हटलंय. नंबरिंग योजनेत आता आमूलाग्र बदल होणार आहेत. नंबरच्या प्रक्रियेला आणखी प्रभावी बनवलं जाणार आहे. ड्युएल सिम वापरकर्त्यांना trai नं हा इशारा दिलाय. सिमचा वापर नसल्यास दंड आकारला जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नंबरच्या प्रक्रियेला आणखीन प्रभावी बनवण्याचा हा प्रयत्न आहे. trai नं काही नवीन नियम समोर आणलेले आहेत. त्यामुळे मोबाईल नंबर ही शासकीय मालमत्ता असल्याचं आता trai नं म्हटलेलं आहे आणि फोन नंबर वापरण्यासाठीही पैसे लागणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कशा पद्धतीनं हा नवीन नियम जो आहे तो समोर आलेला आहे. नंबरिंग योजनेत आमूलाग्र बदल होणार आहेत. नंबरच्या प्रक्रियेला आणखीन प्रभावी बनवलं जाण्यासाठी ड्युएल सिम वापरकर्त्यांना trai नं इशारा दिलाय. तर सिमचा वापर करत असताना तो वापर झाला नसेल तर मात्र दंड आकारला जाणार आहे. आपण बघतो एक फोन आणि दोन सिम वापरणारे अनेक जण आहेत आणि अशा वेळेला सिमचा वापर नसल्यास मात्र दंड आकारला जाईल असं मात्र trai नं स्पष्ट केलेलं आहे. ड्युएल नंबरचा वापर आणि गैरवापर यावरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न हा trai च्या वतीनं केला जातोय, ज्यामध्ये आपण बघतोय नंबरिंग योजनेत काही बदल हे trai च्या वतीनं आणले जाणार आहेत. भारतीय दूरसंचार नियामक मंडळानं काही महत्त्वाची नियमावली तयार केलेली आहे आणि या नियमावली अंतर्गत हे महत्त्वाचे बदल किंवा निर्णय आपल्याला पाहायला मिळतील. मात्र हे काय नियम आहेत, त्यावरती सर्वसामान्य नागरिकांचं मत काय आहे आणि ही नियमावली कशा स्वरूपामध्ये अंमलबजावणी केली जाईल याबद्दल अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती आहे, काय स्वरूपाचे बदल हे trai च्या वतीनं केले जाणार आहेत?
प्रज्ञा, सर्वसामान्य जनतेसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आणि माहिती आहे. कारण का जर आपण पाहिलं तर मग फोन नंबर वापरण्यासाठी आता अधिकचे पैसे जे आहेत ते आपल्याला मोजावे लागणार आहेत आणि जर तसं आपण केलं नाही तर आपल्याला दंड देखील भरावा लागणार आहे. आधी आपण खरं तर जे सर्वसामान्य नागरिक आहे फोनला रिचार्ज करण्यासाठी, फोनमध्ये पैसे भरण्यासाठी आधी आपण पैसे द्यायचो, मात्र आता नवीन फोन नंबर वापरण्यासाठी घेण्यासाठीच पैसे द्यावे लागणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजे trai ने ही सूचित केलेली आहे. मोबाईल नंबर ही शासकीय मालमत्ता म्हणणे आहे की मोबाईल क्रमांक ही शासकीय मालमत्ता आहे जी मौल्यवान आणि मर्यादित स्वरूपात आहे, त्यामुळे हे कर जे आहेत ह्या नवीन नियमावली लागू करण्यात आली आहे. नंबरिंग योजनेत आमूलाग्र बदल करण्याचा विचार परिणामी भारतात फोन नंबरची मागणी देखील सातत्याने वाढत आहे, ज्यामुळे प्राधिकरणाचे नंबरिंग योजनेत बदल करण्याचा प्रस्ताव आता मांडला गेला आहे. त्यामुळे निश्चितच खिशाला कात्री आता सर्वसामान्य जनतेच्या पडलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.